बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नाही हो, काहीच राहिलं नाही हो बाप्पा.
इकडं तर सगळं सत्यानाश झाला.
काही कपडे उरले की नाही? कपडे तरी?
कपडे नाही, काहीच नाही, ह्याच कपड्यावर.
ह्याच कामात काय अन किती दिवस झाले जेवण करा नाही?
चार दिवस झाले नाही.
चार दिवस झाले जेवणच नाही.
जेवण नाही काय.
पाणी येणार म्हणून आम्ही दसकीत
सगळंच पडलं हिंग.
तेव्हा हे- हे- तेव्हा तिथं अलमाऱ्या गेल्या, तेव्हा तिथं डाळी आहेत मध्ये, तिथं पुन्हा ते तांदूळ आहेत, गहू आहे, ज्वारी आहे, राशन आहे, साखर आहे.
सगळं नाश झालं, सगळं सगळं खराब झालं. बाहेर या बरं, ते पडायचं. बाहेर निघा, बाहेर निघा, बाहेर निघा, ते पडायचं.
राशन गेलं, पिठं गेले, डबे गेले, पटेल सगळं गेलं. एवढा कणसन फिरसन सगळं काहीच राहिलं नाही.
जनावरांचं काय मानहान?
चार पाच जनावर माझे होऊनच गेले.
काय काय होतं?
तर शेळ्याच होते पुरा. हा, पुरा शेळ्या गेले, पाच सहा शेळ्या गेले.
शेळ्याच होते का?
आणि एवढा इकडे सगळं माझा सत्यानाश होऊन गेला, काहीच राहिलं नाही. पडेल रोटी या या चिंतावर निघाल्या.
मग जेवायची सुविधा कसं करायला?
जेवायची सुविधा वरी क- करणार आहेत म्हणता, वरी जाऊन खात्यावर खिचडी करणार आहेत म्हणा.
किती किलोमीटर आहे इथून?
इथून पा तीन किलोमीटर आहे वरी जायला.
तीन किलोमीटर आहे.
दोन तीन किलोमीटर.
पाणी कुठपर्यंत आहे आता? कसं जाऊ तुम्ही?
आता मग हळूहळू इथून जाते आता, हळू पायानं थोडं पाण्यातून जावं पाणी आहे, पाणी आहे.
पाण्यातून जाता का? पाणी आहे का अजून बाहेर? पाणी आहे पुरा गावाच्या आपसीर पाणी आहे अजून?
पाणी- पाणी. हा, अजून पाणी आहे.
हा.
चिखल एवढा आहे, त्या चिखलातूनच जावं लागते आता.
नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्भवलेल्या गंभीर परिस्थितीची माहिती घेणार आहोत. मुखेड तालुक्यातील रावणगाव आणि इतर पाच गावांना पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला आहे. याशिवाय Hassaṇal येथे ग्रामस्थांनी भाजप आमदार तुषार राठोड यांना घेराव घातल्याची घटना घडली आहे. आणि उमरी तालुक्यात गोदावरी नदीत एक अनोळखी प्रेत वाहत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. चला, या बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊया. मुखेड तालुक्यातील रावणगाव आणि इतर पाच गावांना अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराचा मोठा फटका बसला आहे. रावणगावाला तर पाण्याने पूर्णपणे वेढा घातला होता, ज्यामुळे शेकडो कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. छत्रपती संभाजीनगर येथून आर्मीची तुकडी मदतकार्यासाठी रावणगावात दाखल झाली. आर्मीच्या जवानांनी तात्काळ बचाव आणि मदत कार्य सुरू केले आहे. सध्या पुराचे पाणी काही प्रमाणात ओसरले असले तरी नागरिकांचे आर्थिक नुकसान आणि मानसिक त्रास कायम आहे. प्रशासनाकडून नुकसानग्रस्तांना तातडीने मदत देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. व मुखेड तालुक्यातील Hassaṇal येथे ऑगस्ट एकोणीस रोजी दुपारी चारच्या सुमारास एक मोठी घटना घडली. पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आलेले भाजपचे आमदार तुषार राठोड यांना स्थानिक ग्रामस्थांनी घेराव घातला. ढगफुटी आणि लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे हसनाळसह सहा गावांना मोठा फटका बसला. या पुरात Hassaṇal येथे पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काही महिन्यांपूर्वी लेंडी धरणातील गाळ भरणीच्या कामाला ग्रामस्थांनी विरोध दर्शवला होता. या गाळ भरणीमुळे गावावर संकट आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आमदार राठोड यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आणि त्यांना घेराव घातला.
प्रशासन आणि स्थानिक नेत्यांमधील समन्वयाच्या अभावावरही ग्रामस्थांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. व नांदेड जिल्ह्याच्या वरच्या भागात समाधानकारक पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला आहे. याच दरम्यान उमरी तालुक्यातील बळेगाव शिवारात गोदावरी नदीच्या पात्रात एक अनोळखी पुरुषाचे प्रेत वाहत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत एक गोवंशीय जनावर देखील पाण्यात वाहत असल्याचे दिसत आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नांदेड जिल्ह्यातील ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाकडून पूरग्रस्त भागात मदतकार्य सुरू आहे, मात्र नागरिकांचे नुकसान आणि संताप यावर तातडीने उपाययोजना होणे गरजेचे आहे. आम्ही N C N news T V तुम्हाला या प्रकरणातील पुढील अपडेट्स देत राहू. कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट न्यूजसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटू N C N news T व्हीवर.
नमस्कार, मी साकपडेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला एक महत्त्वपूर्ण बातमी मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्प विभागामधून देत आहोत. लेंडी प्रकल्प हा अत्यंत वर्षापासून रखडलेला एक प्रकल्प होता, परंतु या ठिकाणी गळभरणीला गती आल्यानंतर सतरा ऑगस्ट मध्यरात्री मुसळधार पावसाने हजेरी लावल्यानंतर सततधार पावसामुळे ढगफुटीचा वातावरण निर्माण झाला आणि त्यामुळे लेंडी प्रकल्पामध्ये राहणारे पहिल्या टप्प्यातील साठ ते दहा गावांमध्ये मोठी जीवितहानी व मोठा नुकसानदायक या ठिकाणी घटना घडलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी अनेक जनावरे, शेळी, म्हशी, बैल असे असणारे जनावरे दगावलेले आहेत. त्यानुसार या ठिकाणी एका गावामध्ये चार ते पाच वयोवृद्ध महिलासुद्धा दगावलेले आहेत, अशी माहिती आम्हाला या ठिकाणी सूत्राकडून मिळालेली आहे. आणि मोठा अतोनात नुकसान शेतकऱ्यांचा या ठिकाणी एकोणतीस हजार हेक्टर जमीन जे या ठिकाणी लेंडी धरणात जाणारी आहे, ते संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. लोकांनी या ठिकाणी.